हाय सगळ्यांना, आज आहे श्रावण सोमवार. सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आता आम्ही चाललो मंदिरात. आरची मागे लागली होती, मंदिरात चल म्हणून.
तिच्या ती मागा लागला.
तर आता जाते आम्ही आता दर्शन करायला. तर चला आता तुम्ही पण आमच्या मागे मागे. मस्त दर्शन करून पण आलेला हो आणि नाश्ता पण बनवला. बघा, इकडे भगर पण बनवलेला आहे. आरचीचा मस्त दणका चालू आहे, दही आणि भगर. बघा, हा दही, इकडे भगर.
उपवास आहे, उपवास.
उपवास आहे आरचीला पण श्रावण महिन्यात.
तिसरा उपवास आहे माझा, तिसरा.
आणि पूजा पण केली. आली मंदिरातून, भगर मांडला आणि पूजा पण केली. आता नाश्ता करते आणि साहिलला पण दिलेला आहे. साहिलला पण तिकडे उपवास आहे.
तिकडे उपवास आहे.
साहिलला आहे ना उपवास. साहिल पण नाश्ता करतो. साहिलला पण दिला. तर चला, तुम्ही पण या नाश्ता करायला. आम्ही तर करतोच आता. तर करून घेते आता मी नाश्ता. तर बघा, माझा नाश्ता पण झाला आणि तयारी पण झाली. चला, आता जायचं आहे दुकानात. इकडे आरची पण आहे. तर चला, जाते आता. तर बघा, मी आली आता दुकानातून पण आली, फ्रेश पण झाली, चेंज पण केला आणि देवाजवळ दिवा पण लावला. आता बसली आहे, तर दाखवते तुम्हाला मी देवाजवळ दिवा लावला. इथून दिसते. हे बघा, देवाजवळ दिवा पण लावलेला आहे आणि धूप पण लावलेली आहे. आता बनवायचं आहे स्वयंपाक. काय झालं?
नाही, ह्याच्या हाताने जेवते. छी, दलिद्दर.
काय झालं?
थांब ना, काढून.
तर आता बनवायचे आहे स्वयंपाक. आरची मला मदत करू लागणार आहे, आहे की नाही आरची?
त्याच्या हाताने स्वयंपाक.
ए ए, आग होते.
बारीक असेल ना काही काटा घेऊन त्याच्यानं.
नो, आग होते, दुखते.
चल, दे लवकर.
अगं दुखते, कशाला?
नाही दुखत, चल.
अगं आतमध्ये पिन्स टाकते का कशाला? अगं
अरे नको असं करतो. नखानं काढ ना मग.
कशाला, राहू दे ना.
स्वयंपाक करते दलिद्दर.
दलिद्दर आहे का? बघा बरं, इथे कुठेतरी तुम्हाला मळ दिसते का तर सांगा. कुठे मळ आहे?
काळा काळा.
असं का ते आता दिवा वगैरे लावला म्हणून का काळा आहे का? आता हात वगैरे नाही धुणार का?
मातीत जाते तू खेळायला, मला माहित झालं.
बरं झालं, माहीत झालं आता.
जाशील, जाशील.
तर आता मस्तपैकी स्वयंपाक बनवते मस्त.
जाशील.
आता मेनूमध्ये काय काय आहे पहिले बनवते आणि नंतर दाखवते काय काय आहे. तर तसं तर काही डिसाईड केलं नाही. <laughs> मसाले भात बनवायचा आहे फक्त एवढं माहिती आहे. आता भाजी कशाची आहे, काय आहे, तर काही जास्त आयटम वगैरे नाहीच आहे.
गोबीची भाजी.
<laughs> गोबीची भाजी साहिलला खूप आवडते गोबीची भाजी, म्हणून गोबीची भाजी बनवणार आहे. नाहीतर तशी तर भाजी भरपूर आहे, गवार आहे, अजून काय म्हणते, वालाची शेंगा आहे, पत्तागोबी आहे, फुलगोबी आहे.
आणि वांगे, वांगीचं भरीत नाही बनवलं आहे.
वांगी आहे, वांगी आहे, वांग्याचं भरीत बनवायचा होता.
चल बनव आता.
पण त्याला आवडत नाही ना साहिलला, आणि उपवास आहे.
ते भाजीपाला पडलाय.
म्हणून आता गोबीची भाजी बनवायची आहे. आता बनवते गोबीची भाजी, मसाले भात आणि पोळ्या आणि थोडंसं गोड स्वीटमध्ये बघू आता शिरा वगैरे करेन थोडासा रव्याचा. तर आता करते स्वयंपाक. करू लागते तुम्हाला आरची स्वयंपाक का बरं? करू आता थोडीशी हेल्प वगैरे करून आरची मला. आता आली आहे, दिवा वगैरे लावला, आली, हातपाय वगैरे धुतले, चेंज झाला, थोडीशी बसली, आता 5 मिनटं बसली आणि नंतर स्वयंपाक करते. ओके?
ओके.
तर चला आता थोडी बसते आणि नंतर मी स्वयंपाक करते. बरोबर व्यवस्थित राहील. बस.
चलो.
तर बघा, मी आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी मी मसाले भात करणार आहे. बघा, मसाले भातसाठी कोणत्या कोणत्या सामग्री घेतली. इथे आहे वाटाणे आणि चणे भिजू टाकले होते, फ्लावर आहे, कांदा आहे आणि टमाटर आहे. आणि हे इकडे थोडंसं मिरचीच्या पेस्ट करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तर चला आता मी मांडून घेते. तुम्हाला काही आता रेसिपी दाखवत नाही का, नेहमी नेहमी तेच दाखवायचं आहे, सगळ्यांकडे तेच असते. तर चला आता मी भात मांडून घेते. इकडे आरची सांबार तोडत.
नाही कळत ग.
तर बघा, इथे मी रवा भाजत आहे आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. बघा, इकडे भात पण झालेला आहे, इकडे भाजी पण झालेली आहे आणि इथे रवा भाजत आहे. पोळ्या पण झाल्या माझ्या. तर आता मी रवा भाजून घेते मस्तपैकी, छान गुलाबी कलर येऊ देते मस्त.
तर चला, आता रवा भाजून घेते. तर बघा, इकडे भजे पण चालू आहे. झाला आता स्वयंपाक माझा लास्ट भजे. इथे पण काढून झालेत. चला, आता भजे झाले की आता नैवेद्य करते आणि जेवण करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, इकडे सकाळी सकाळी चालली आहे स्वयंपाकाची घाई. इकडे बनवत आहे मस्त वांग्याच्या भरीत. कांदे मांडले इथे, वांगे पण मस्त भाजून घेतले आणि फुलं पण काढून घेतले. इथे मांडली आहे खीर. आरचीला खायची आहे साबुदाण्याची खीर, म्हणून इथे साबुदाण्याची खीर केली आहे, केली नाही, करत आहे. आणि इथे आहे पाणी गरम करायला. तर आता मी करून घेते मस्त वांग्याच्या भरीत आणि पोळ्या टाकते. आरची तर काही घरीच आहे आज, तिला बरं नाही.